हॅलो नमस्कार, कशा आहात मित्रांनो?
मला चहा प्यायचा.
चला तुमचं एका नवीन व्हिडिओ मध्ये स्वागत आहे.
चहा चहा प्यायचा.
माझ्या बघा वाटायला काय झालंय, मी काल लिपस्टिक लावली होती आणि लाडूच्या पप्पांनी ना लय नजर लावली, लावू नको लावू नको म्हणून हे बघा जर आला तर जर येण्याचं व्हॅलिड काय कारण असतं ना ते मला कमेंट करून सांगा कशामुळे जर येतो.
मला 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 पाहिजे
हे बघा लाडूचं
चहा पाहिजे चहा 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 नाही चहा
बिस्किट नाही नसता चहा प्यायचा असतो त्याला.
मला चहा.
उठले की मोबाईल, आता तर I P L चालू होणार, मग तर काय बघायचंच काम, जेवण बी करायची गरज. लाडूच्या पप्पांनी ना आता येताना भाजी घेऊन आले तर मी त्यांना बोललो भाजीला काहीतरी घेऊन या. भाजी आणली त्यांनी फ्लावर, आणि कितीला माहित आहे का? पन्नास रुपयाला. एवढीशी फ्लावर पन्नास रुपयाला घेऊन आले ते. आणि मला काय वाटलं, म्हणलं ते तिकडून लांबून आणतील तर आणतील स्वस्त वाघोल्याच्या बाजारमधून, किती महाग आणली बघा त्यांनी. आणि कोथिंबीरची जोडी आणली वीस रुपयाला, पण ठीक आहे कोथिंबीर छान आहे. आणि असं पण कोथिंबीर एकदा आणलं ना तर मला कमीत कमी दहा दिवस तरी जाती, दहा पंधरा दिवस. आता जुडी जर मोठी असेल तर पंधरा दिवस. आता ही जुडी मला कमीत कमी दहा दिवस जाईल, कारण कोथिंबीर मी जास्त काही वापरत नाही पोहे वगैरेला. आणि अजून काय आणले त्यांनी, भेंडी. भेंडी पण मस्त आहे, छान आहे. भेंडी कशी आणली हो? वीस रुपये पावशेर. किती महाग आहे भाजीपाला. सकाळी सकाळीच आता बापल्याकाच खेळायचं चालू आहे. ए ते काय खेळायचं टाइम आहे का रे?
नाही काम आहे मला
काय काम आहे तुझं?
खेळायचं.
आणि हे पण आता नाईट ड्युटी करून आले, झोपायचं ना गपचूप त्याच्यासोबत खेळत बसले. ए वरती बघ, वरती बघ ना.
नाही मला तू भीती.
आणि एखादं काम सांगितलं असतं ना ह्यांना लगेच झोप आली असती. आता लेकासोबत खेळायला नाही झोप येत. हा थंडीमध्ये ना आंघोळ करायचं लय कंटाळा येतो, पण असं मस्तपैकी कडक कडक पाणी असलं ना मग लय मज्जा येते आंघोळ करायला. आता छान आंघोळ वगैरे झाली, आता मी स्वयंपाक बनवते. लाडूच्या पप्पाने भाज्या आणल्या होत्या त्या पण आता निवडून ठेवायच्यात पूर्ण फ्रीजमध्ये, नाही तर मग बाहेर ठेवलं ना थंडी जरी असली तर ते खराब होऊन जाते. चला भेटते मी तुम्हाला.
मम्मी मम्मी तू कोणतं पाहिजे?
मी भाजी नेसायला बसले की लगेच लाडू नेसायची असते भाजी.
मम्मी कोणतं पाहिजे मला?
कोणतं पण एक दे मला, दे.
हा तुला ये तुला आपण काटू.
काय काढणार आहे तू?
आता भेंडी.
भेंडी नको काटू, भेंडीची भाजी आपल्याला आता करायचीच नाही का, आपल्याला करायची कोबी.
हा कोबी.
हा चला हे ते आणते, ते पोळपाट आणते, ते कट करायला आणते.
कुठं
ते ते चपाती लाटायचं नाही का, ते आण लवकर, आण आण लवकर, ते चपाती लाटायचं.
चपाती
हा आता त्याला पोळपाट पण नाही सापडणार बरं का दोन तास. ते समोर दिसत नाही हो तुला, ते समोर चपाती कशावर लाटतो आपण?
कुठे कुठे
पोळपाट कुठे चपाती लाटायचा?
कुठे?
कुठे इकडं.
हा घे इकडं, चल घे.
चलो.
नशीब त्याला सापडलं तरी, नाहीतर सापडत नसतं त्याला काहीच.
अरे मम्मी.
काढ काढ काढ, उचलून काढ, नाही त्याला घे डोक्याला उडून.
अरे
बापरे,
आणलो.
पोराने किती मोठं काम केले बाई आज.
चला आपण खातो मित्रांनो, आपण हे खातो आपण. आणि ये हे ना भेंडी, ये ना ये भाजी आणि ये ये काटेला.
आणि होय लाडू, तर दोन दोन शर्ट कशामुळे घातले?
का हे सगळं माझं आहे ते.
ते नाही ते नाही, अंगात दोन दोन शर्ट कशामुळे घातले?
आ
अंगात शर्ट कम घातले दोन, दोन शर्ट कम घातले.
आ माझी मम्मी.
ते बघा, त्याला जे बोलत असते का ते तेच बोलणार बरं का. आपण बोललो ना ते दुसरा विषय कट करतो लगेच.
ये ये काढीच आहे भेंडी.
हा ते बघा, जे त्याला बोलायचं तेवढंच बोलणार ते फक्त.
अरे तुझं ये ये मला आहे
तुला मी काय विचारलं, तू ते दम दोन शर्ट कशामुळे घातले?
का? कुठं?
ते का तुझ्या अंगात घातले दोन शर्ट?
ओ
हे इकडं बघ, हे एक शर्ट घातलं असतं आणि त्याच्या आतमध्ये एक शर्ट घातलंय, कशामुळे घातलंस ते?
हे माझं शर्ट.
कशामुळे घातले दोन?
हे मी घातले.
हा लाडूचा पॅटर्न वेगळा आहे ना, लाडूची स्टाईल आहे.
आ साडे माझी.
हम्म
चल आपण खातो आहे.
हा, चल बस खाली.
खातो.
आता तुम्हाला मी दाखवते. आता नसतं आता वाटोळ आहे आमचं.
मम्मी
भाजी बी निसाल माणसानं बसवत नाही, म्हणलं कोथिंबीर निसून घेता येईल, कारण आता उशीर जर झाला ना एकदा असंच राहून जाते ती, मग माझ्याकडून खराब होऊन जाते, म्हणून कोथिंबीर मी क्लीन करून ठेवणार होते.
चला काटू याला इकडं.
हे बघा पोरग लगेच आलंच. पोरीसारखे काय कामं करत असतो रे.
नाही मी काढणार आहे.
आता एवढ्या महागा मोलाच्या गोबीचं आता हे वाटोळ आहे बरं का.
काय?
काय गरज आहे ह्याला काम करायची? काहीतरी गरज आहे का?
चला आपण तुला काटू.
काही गरजच नाही ना पण पोरी धंदे करायची
चला काटू आपण.
हाताला लागल्यावर.
नाही काटत तिकडं असं असं छान.
हम्म
बघ.
फ्रेंड्स, मी स्वयंपाक बनवते आणि लाडू तिकडे काय करतो बघू, दाखवते तुम्हाला. आणि त्याला माहित नाही बरं का मी व्हिडिओ शूट करते म्हणून. लाडू काय चालू आहे रे? हा खेळायचं असतं का त्याला? खातो आपण आणि तू त्याच्यासोबत खेळत बसलास. सकाळी सगळे पसारा आवरून ठेवला होता, आता लाडूने पूर्ण पसारा घातला डबल.
आता हे पसारा तुम्ही अवॉइड करा, कारण हा सगळा लाडूचा पसारा आहे. आणि आणखी एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची, हे दिसतंय का तुम्हाला दाराच्या मागं? एक मिनिट, हे बघा, इथे एक बॉटल आहे कोल्ड कॉफीची आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी ना गहू भरून ठेवलेत. आणि ते बॉटलमध्ये गहू कशामुळे भरून ठेवलेत माहिती आहे का, की मी त्याला गहू देणार नाही आणि एका दिवस जर ते मी गहू पिसून आणले किंवा ठेवून उचलून दिले तर मग त्याला खेळायला घेत भेट भेटणार नाही ना, म्हणून ते ते लपून ठेवलेत की नंतर जर मम्मीने उचलून ठेवले हे वाले गहू तर मग मला ते वाले गहू नाही का खेळायला होते, म्हणून त्यांनी दरवाजाच्या मागं ते लपून ठेवले आणि पण ते मला दिसले होते. आता ते मला थोडंसं कन्फ्यूज करण्यासाठी आता इथे खेळणं चालू आहे, नाही त्याचा मेन खेळ तेव्हाच तिकडं चालू आहे ते. आणि दिवसभर हेच काम करायचे, गहू सांडायचे, मी गहू भरायचे, त्याने पीठ सांडायचं, पुन्हा पुसून घ्यायचं, हे चालू असतं.
असो, लाडूच्या काही कुटाण्याने आपलं काही पोट नाही भरणार, स्वयंपाक तर बनवावंच लागेल. इकडे मी शेंगदाणे मिक्सरमधून काढून ठेवत होते, कारण मग बार सारखं सारखं मिक्सरला काही मला परवडत नाही.
शेंगदाणे पिसून घेतलेत लगेच, म्हणजे कसं एका दिवशी जर इमर्जन्सी आपल्याला काही बनवायचं असलं ना तर मग लई कुटाणा होऊन जातो, त्याच्यामुळे शेंगदाणे वगैरे पिसून घेतले. आणि आज स्वयंपाकाला एवढा लेट झाला ना की विचारूच नका. आता वाजता माहित की दीड, आणि दीड वाजता माझा सकाळचा स्वयंपाक चालू आहे. बरं झालं लाडूचे पप्पा झोपलेले, त्याच्यामुळं शांततेत चालू आहे आमचा स्वयंपाक. ते जर उठलेलं असेल तर मला बोलले असते एवढा लेट असतो का
आपण करू
वगैरे वगैरे वगैरे.
आपण जाऊया.
शेंगदाणे व्यवस्थित बघून घ्यावं लागतं, कारण काय कधी कधी शेंगदाण्यामध्ये ना आपल्याला दिसत पण नाही आणि अशा छोट्या छोट्या गारगोटी असतात. आता हा वाला जो आहे ना हा थोडासा मोठा घेतलाय, म्हणजे कसं मिक्स झालं ना कधी एका दिवस जर सुकी भाजी जरी बनवायची असली ना तर होऊन जाते. काढून ठेवते आता. सगळ्या गोष्टी लगेच लगेच जिथल्या तिथं ठेवून द्यावं लागतात, कारण किचन वाट्यावर मला जागा पुरत नाही आणि त्या जागेच्या प्रॉब्लेममुळेच ना मी गॅस असं आडवा ठेवलेला आहे, तुम्हाला दिसत नसेल कदाचित तो.
मी फ्लॉवरची भाजी बनवत होते, त्याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. कढई गरम करून घेतली, त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकले, छान फ्राय होऊ दिले आणि त्याच्यानंतर लसूण आणि कोथिंबीर मिक्स करून कुटलेली होती ते पण टाकून दिलं, छान फ्राय होऊ दिलं आणि नंतर मग गोबी टाकली छान धुवून, त्याला दोन तीन मिनटं ना थोडंसं स्टीम होऊन दिलं आणि त्याच्यानंतर मग बाकी मग बेसिक मसाले मी ॲड केलेत. एक्स्ट्राचा काहीच मसाला नव्हता, जे घरात असतो ना तेच.
आणि वरतून शेंगदाण्याचा कुट्ट टाकलेला होता. काही विशेष नव्हतं भाजीमध्ये, त्याच्यामुळे डीप काही तुम्हाला शेअर नाही केलेलं, तुम्ही समजून घ्या. लगेचच पीठ भिजवायला लागून गेले. तसं तर पीठ पहिले भिजवायला पाहिजे होतं, पण बाकी पण कामं राहिले होते आणि आज खूप जास्त लेट झाले बरं का खरंच मला कामाला. कणिक मळून ठेवली, म्हणलं थोडंसं भिजल आणि नंतर पाणी ठेवलं लाडूला गरम करायला, कारण लाडूची आंघोळ राहिलेली आहे अजून. दुपारी कपडे सुकवायला गच्चीवर गेलते आणि गच्चीवरचं वातावरण बघा कसलं भारी होतं ना, म्हणून तुमच्यासोबत पण शेअर केलं.
आता संध्याकाळचे वाजलेत आठ आणि लाडूचे पप्पा कामाला निघून गेलेले आहेत, त्यांची आज नाईट ड्युटी होती. आता घरी फक्त मी आणि लाडूच आणि आमच्याकडे एवढी जास्त थंडी पडायला लागली ना की विचारूच नका, खूप जास्त थंडी पडायला लागली. त्यांनी जेवण वगैरे केलं तर ते निघून गेले. आता मी आत्ता जेवण केलं जास्त, त्याच्यामुळे मला जास्त थंडी वाजायला लागली वाटतं. आणि आमच्या लाडूला प्यायचा होता चहा, तर संध्याकाळी आठ वाजता म्हाताऱ्याने माझ्याकडून चहा करून घेतला आहे. बाकी इकडे बघा, तुम्हाला खोटं वाटत असलं ना, हे बघा इकडं चहा चालू आहे आणि आमचे साहेब आहेत ना इकडं टी व्ही बघतेत. एक मिनिट हा, हाय कर पिल्लू, हाय हाय, नमस्कार कर मित्रांना. ए इकडं बघा टी व्ही बघायचा. घरात हॉलमध्ये थोडासा पसारा आहे, कारण अजून आमचं नाही का आम्ही शिफ्टिंग केली ना त्याच्यानंतर अजून आमचा पसारा लावायचा झालेला नाहीये. तर चला, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलाय त्याच्यासाठी खूप खूप आभार. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला भेटू उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.